त्याच्यात एक येणारी अडचण सुद्धा मी तुम्हाला डबल रिपीट केलेली आहे की बाय डिफॉल्ट बेल दुसऱ्याला मिळू नये म्हणून जरी आम्ही चार्जशीट टाकलं त्या बाकीच्या पाचच्या विरोधात, तरी त्याच्या विरोधचा तपास बाकी घेऊन तो त्याला मिळवूनच आम्ही त्याला अरेस्ट करूनच त्याच्या विरोधचा पुरावा आणि कोर्टात सादर करा. नाहीतर तुम्हाला कोणतरी पुन्हा 89व्या दिवशी म्हणेल की साहेबांनी चार्जशीट टाकलं, तर तो बी शंका नाही राहिला तर.
इटाळकर या अल्पवयीन मुलाचा जो खून झालेला होता, 8 मे रोजी ही घडलेली गंभीर घटना, त्या संदर्भात गेले 2 महिन्यापासून या कुटुंब न्यायासाठी संघर्ष करत होतो. मध्यंतरी शिवाजी इटाळकर यांनी न्यायासाठी उपोषणासाठी अर्ज दिला होता, परंतु पोलीस च्या माध्यमातून त्या ठिकाणी उपोषण थांबलं. पुन्हा आरोपी अटक होत नाहीत म्हणून 13 तारखेला मोर्चा काढला. अद्यापही आरोपी अटक होत नाहीत या मुद्द्याला घेऊन आज सकाळपासून मारुतीचे जे पीडित कुटुंब आहे ते आमरण उपोषणाला बसले होते. या घटनेची दखल घेऊन आज या ठिकाणी या सिटी पोलीसचे पोलीस निरीक्षक माननीय कुमार दराडे साहेब या ठिकाणी आले. जी ह्या कुटुंबाची आतापर्यंतची जे समाज गैरसमज होते आणि पोलिसांनी आतापर्यंत जी काही या घटनेच्या संदर्भात केलेली कारवाई आहे, संपूर्ण कारवाई आम्हाला त्यांनी या ठिकाणी सांगितलेली आहे. आमचा जो महत्वाचा मुद्दा होता, या केसमधला जो प्रमुख मुख्य सूत्रधार असणारा रणजित चौधरी तो अद्याप फरार आहे. त्याला पोलिसांनी अद्याप का अटक केली नाही ही आमच्या मनातली शंका होती. परंतु साहेबांनी आज या ठिकाणी आमच्या समोर चर्चा करून त्याच्या संदर्भात तो आरोपी असल्याच्या संदर्भात पहिल्यांदा आम्हाला स्पष्टपणे सांगितलं. म्हणजे रणजित चौधरी ह्या घटनेमध्ये आरोपी आहे हे आम्हाला पहिल्यांदा त्यांच्याकडून समजलं. मात्र तो आज फरारी आहे आणि फरारी असल्याच्या संदर्भात त्याला आम्ही अटक करणारच आणि त्याला या केसमध्ये आम्ही अटक करून आमची जबाबदारी पूर्ण करू अशा पद्धतीचं आश्वासन साहेबांनी आम्हाला या ठिकाणी दिलं. खरं तर या संदर्भातला जो आमच्या मनातला समज गैरसमज होता साहेबांनी क्लिअर केला. त्याचबरोबर यामध्ये जे आरोपी आम्ही अटक करण्याचं जे काय त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं, त्यामुळे आमचं जे काही आज आता आंदोलन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी बसलो होतो त्याबद्दलचं मत जे आम्हाला जे पाहिजे होतं ते आज आम्हाला मिळालं. त्यामुळं या ठिकाणी हे जे आंदोलन आहे ते आम्ही या ठिकाणी मारुतीचे वडील शिवाजी यांना ज्यूस पाजून आम्ही या ठिकाणी आंदोलन सगळ्याच्या सहमतीनं, है ना, सगळ्याच्या सहमतीनं आम्ही या ठिकाणी स्थगित करत आहोत आणि साहेबांना विनंती करत आहोत, या कुटुंबावर झालेला जो आघात आहे तो आघात तो झालेला आहे, त्याला आपण काही करू शकत नाही, पण जो कमी करण्याचा, त्याला न्याय देण्याचा आपण इथून पुढची भूमिका करावी आणि त्या रणजित चौधरीला त्वरित अटक करावी, जास्तीत जास्त आपण कोर्टाला चार्जशीट दाखल करण्या अगोदर करावी अशा प्रकारची विनंती करतो. जे जे तुम्हाला शक्य होईल ते करावं अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो.
त्यांच्या खून खटल्याच्या अनुषंगाने तो गुन्हा दाखल झालेला होता. त्याच्यामध्ये जे आजपर्यंत गुन्हा झालेला तपास आहे आणि अरेस्ट केलेले जे आरोपी आहेत त्याच्यामध्ये एकूण 6 आरोपी होते. त्याच्यापैकी 5 अरेस्ट केले. त्या 5 मध्ये एक जुवेनाईल आहे आणि 4 प्रौढ आहे, एक आरोपी फरार आहे. आता जेव्हा मला कळलं की ते आरोपीला अटक करत नाहीत म्हणून उपोषणाला बसलेले, तर मी या ठिकाणी आलो. त्यांचा जो प्रश्न होता की आरोपीला अटक आतापर्यंत केलेली नाही आणि आरोपीच केलेला नाही आणि अटक पण केलेली नाही, त्यावेळेस मी अभिलेख बघितला होता तर झालेल्या तपासाचा, तर त्याच्यामध्ये त्याला असं आरोपी केलेला आहे, फक्त अटक झालेली नाही. अटकेसाठी आमचे प्रयत्न चालू आहे. आता आम्ही प्रयत्न किती करतो आहे हे तुम्हाला म्हणजे आम्ही सांगू शकत नाही की नेमकं आमचं कुठल्या सरांनी मला विचारलं की त्याचा CDR काढला काय GR काढला, तर ह्या ऑलरेडी गोष्टी झालेल्याच असतात. आमचं त्याचं टावर लोकेशन, लोक नवीन नंबर वापरतात, नातेवाईक दुसरा नंबर पुरवतात, अशा प्रकारच्या त्याच्यामध्ये काही क्लिष्ट अडचणी असतात, ते सपोर्ट करणारे बी असू शकतात किंवा इथंच तो कुठं जर आता सध्याचा बसलेला आहे, आता शंका घेतली की तो उस्मानाबाद शहरातच आहे अशी शंका उपस्थित केली तर आम्ही त्या दृष्टीने सुद्धा हे करू. आणि एक शब्द देतो की तुझं नाव काय? रणजित चौधरी, त्याला अटक केल्याशिवाय त्याच्या विरोधात चार्जशीट आम्ही टाकणार नाही, म्हणजे अटक करूनच चार्जशीट टाकणार, तेवढा शब्द देतो.
हां. ओके.